अ, श्री स्वामी समर्थ. दीपदया ब्लॉग्समध्ये आज एक अ, खळबळजनक बातमी तुम्हाला द्यायची आहे. नागावमध्ये अ, वाळंज परोडा इथे एकाच्या प्रॉपर्टीत हा बिबट्या आलेला आहे आणि अ, तो बिबट्या अ, खूप ॲग्रेसिव्ह झालेला आहे, कारण लोकांची एवढी गर्दी झालेली आहे बाहेर की त्यामुळे त्याला कुठे जायचं हे बहुतेक समजत नाही आणि तो लोकांच्या घरावर देखील उड्या मारतोय. त्यामुळे जितकं जमेल तसं अ, मोबाईलमध्ये व्हिडिओ करण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे. आणि ह्या बिबट्याने दोन जणांवर हल्ला देखील केलेला आहे आणि त्यांना बऱ्यापैकी लागले, त्यांना डॉक्टरकडे नेऊन आणले, ते पण तुम्हाला इथे पुढे व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर आणि बिबट्याला पकडण्यासाठी फॉरेस्ट वाल्यांना पण इन्फॉर्मेशन दिलेली आहे, तर ते देखील अ, आलेले आहेत आणि रस्त्यावर पण खूप लोकांची गर्दी झालेली आहे आणि शाळेत जाणारी वगैरे मुलं असल्यामुळे थोडंसं चिंताजनक झालेलं आहे. तर अ, सगळ्यांनी काळजी पण घ्या आणि हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा.
आज नागावमध्ये वाळंज पारोडा एरिया आहे, तिथे एक बिबट्या दिसला म्हणून आमचे मित्र बाळू सुतार, अमित वर्तक आणि सगळे बघायला गेले. त्यांच्यावर अटॅक पण केला. एकाचं न- नाकच फोडलंय, तोंड फोडलंय. आता बरेच लोक तिथे आलेले आहेत आणि जवळजवळ अ, सगळ्यांनी बघितलंय आणि खूप अग्रेसिव्ह आहे. आता कसा आला, कुठनं आला देव जाणे, पण त्याला आता पकडणं गरजेचं आहे. काही करून फॉरेस्टवाल्यांनी त्याला लवकर लवकर पकडून न्यावा ही विनंती.
इथे चेहऱ्यावर नख मारली काय? इथे इकडे हाताला पण लागलाय का? अरे बाप, पाठीत पण मला लागलाय. बापरे.
एकांना अ, अ, म्हणजे टी शर्ट वगैरे फाडलाय आणि तो आहे मध्ये आम्हाला दिसतोय समोर. फॉरेस्ट खातं आणि पोलीस डिपार्टमेंट आलेलं आहे. सगळ्यांनी काळजी घ्यावी एवढीच विनंती करू शकते आता याच्यावर.
हा बघा, ही प्रॉपर्टी आहे. इकडे बिबट्या आला होता. आता कुठे आहे का माहिती नाही. सगळे रोडवरती पब्लिक आलेली आहे. सरपंच मॅडम पण आलेले आहेत,
बिबट्या आहे, बिबट्या
सचिन दादा पण आलेले आहेत.
बिबट्या आम्ही स्वतः बघितला बाबा आणि खूप अग्रेसिव्ह आहे. सगळ्यांनी लांब लांब राहावा. आता बघितला, स्वतः बघितला, त्यामुळे.
हो, भाऊ दादा त्याने फाडलं ना.
फॉरेस्टवाले पण आलेले आहेत. हा बघ, इथे लागलाय.
त्याला लोकेट केलंय आमच्या माणसानी. आता इथं कुणाला थांबू नका प्लीज. म्हणजे दोन चार जण थांबा, बाकीचे आला बिला या.